स्वच्छता ही सेवा व एक पेड माँ के नाम सदर उपक्रम अंबरनाथ नगरपालिकेतर्फे राबविण्यात आले. बुधवार 2 ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती संपूर्ण भारतभर साजरी करण्यात आली. तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. 2 ऑक्टोबर हा स्वच्छ भारत दिवस म्हणून भारतात साजरा केला जातो. अंबरनाथ शहरात 17 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा 2024 मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेची थीम स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही होती. तसेच अंबरनाथ नगर परिषदेतर्फे एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण, धावण्याची स्पर्धा, उद्यानाचे सुशोभीकरण, नागरिकांमध्ये जनजागृती, सेल्फी पॉइंट, टाकाऊपासून टिकाऊ व एक खिडकी कॅम्प अंतर्गत सफाई कर्मचारी यांचे 26 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर पर्यंत आरोग्य तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमात 40 सफाई कामगार यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच उपमुख्याधिकारी उमेश राऊत, ब्रँड अँबॅसेडर स्वच्छ संरक्षण सलील जेवेरी, स्वच्छता अभियंता विजय तेवरे, स्वच्छता निरीक्षक Suhas Sawant, Rotary Club of North अंबरनाथचे राजेश भावसार, जनमाहिती अधिकारी अभिलेख अर्जुन पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुनील वाघमारे, विनीत पाटोळे, संदीप खोजे, पुंडलिक शेकटे, नितीन सावंत, पांडुरंग जाधव, दीपक भोईर, गणेश महाजन, बीजेपीचे संजय अदक, संतोष शिंदे, पत्रकार गणेश गायकवाड, आरोग्य विभागाचे कर्मचारी व अंबरनाथचे प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार बंधू उपस्थित होते.
मी पूर्वी आवाहन केलेलं आहे, त्या नागरिकांना फक्त नमस्कार जरी बोललो हसत खेळत आणि आपण काम चालू ठेवू, बाकी काही नाही, नमस्कार एवढं बोललो तरी सुद्धा आपण काय मोठं ओझं नाहीये, एवढं करूया. हे करताना सगळ्यांनी युनिफॉर्म घालावे, हे शेवटी शिस्त असते. म्हणजे आज मिलिटरीतला माणूस, पोलिसातला माणूस तो असाच गेला तर कोणी ऐकेल का त्याला? नाही. मिलिटरीतला माणूस असाच कपड्यांमध्ये गेला आणि तिकडे फायरिंग करायला गेला तर नाही होणार. ती एक शिस्त आहे. त्याच्यामुळे युनिफॉर्ममध्ये राहूया. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, सुरक्षितेसाठी दिलेली जी काही साधनं आहेत, तुमचे हँडग्लोव्ज असतील, मास्क असतील, ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याचा पूर्ण वापर करून घ्या. कंटाळा करू नका. मी स्वतः तुमच्याबरोबर पूर्वी आलेलो आहे. सकाळी 6 वाजता सुद्धा हजेरेश्वरवर येऊन गोष्टी सांगितल्या. आपण सर्व ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करूया. आज या कार्यक्रमात सगळे आले, खूप चांगलं वाटलं. उपस्थित पत्रकार मित्र सुद्धा इकडे आले, गायकवाड साहेब आणि बाकी पत्रकार इकडे आलेले आहेत. सगळ्यांचं पुन्हा मी एकदा इकडे स्वागत करतो व सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. असंच सगळे मिळून एक टीमवर्कनी आपण नगरपालिकेचे प्रतीक तर आहोतच, पण अंबरनाथ आज ची जबाबदारी घेऊन आपण इकडे उभे आहोत. तर सर्वजण एकत्र येऊन अंबरनाथला सुंदर सुंदर स्वच्छ व हरित एक आपण नक्की सगळे मिळून करून पुन्हा एकदा अव्वल स्थानावर अंबरनाथला नेऊ स्वच्छ सर्वेक्षणमध्ये, ही आशा व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणे आणि दरवेळेला साहेबांचे जे शब्द असतात ते मोलाचे शब्द असतात, आपल्याला खूप मार्गदर्शनपर ते सांगतात आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून ज्या गोष्टी असतात त्यांचं ते प्रत्यय आपल्याला करून देतात. त्यातून आपल्याला अनेक उदाहरणार्थ ते सांगतात अशा गोष्टी. तर खरंच सर धन्यवाद खूप खूप. यापुढे मी आपल्या या ज्या स्वच्छता पंधरवडा झाला त्या अंतर्गत आपल्या अंबरनाथ नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक सामाजिक संस्थांनी, कर्मचाऱ्यांनी, व्यापारी संघांनी असे अनेक कार्यक्रम घेतले. त्या कार्यक्रमाचे एक शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत स्वतः राऊत साहेब आमच्या उद्यान अधीक्षक यांच्याबरोबर जाऊन सामाजिक संस्थांबरोबर जाऊन अनेक ठिकाणी त्यांनी वृक्षारोपण केलं. त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो यासाठी. तसेच तिथे एक पेड माँ के नाम अंतर्गत त्या सामाजिक संस्थांनी वृक्षारोपण केलं. त्या सामाजिक संस्था इथे आलेल्या आहेत का? ज्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे त्यापैकी कोणी इथे आलेलं आहे का? ठीक आहे, कोणी नाही आलेलं. तसंच नागरिकांच्या सहभागाने आपण स्थानिक स्वच्छता कार्यक्रम पण केलेले आहेत. त्यामध्ये रिक्षा स्टँडचे युनियनचे प्रतिनिधी असू दे किंवा व्यापारी संघाचे भाजी मार्केट परिसरातले, सिंधी गल्ली, तसेच विविध महेंद्रनगर परिसरातले, पलीकडे जो वडवली सेक्शन एरिया आहे, मोतीराम पार्क आहे, या अशा अशा अनेक ठिकाणी आपण स्वच्छतेचे कार्यक्रम घेतलेले.